नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली गावचे सुपुत्र असलेले संमोहनतज्ञ राजू आडके यांनी गेल्या 21 वर्षापासून संमोहन क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल ग्लोबल फाउंडेशन पुणे यांच्या वतीने राज्यस्तरीय ग्लोबल स्टार पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. राजू बापूसो आडके यांनी संमोहन क्षेत्रातून प्रेक्षकांना खळखळून हसवून हास्याचे फवारे उडवीत 2000हून अधिक कार्यक्रम केले आहेत. तर या संमोहन क्षेत्राच्या माध्यमातून त्यांनी या क्षेत्रात अविरत सेवा देत समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला. तर व्यसनमुक्ती काळाची गरज ही आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला पटवून सांगून अनेकांचे संसार उभे केले आहेत. या संमोहन क्षेत्राबरोबरच त्यांनी सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातही उल्लेखनीय काम केले आहे. त्यांच्या या कामाची दखल घेऊन ग्लोबल फाउंडेशन पुणे यांनी त्यांना हा पुरस्कार जाहीर केला होता. या पुरस्काराचे वितरण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृह, लोहियानगर, गंजपेठ, पुणे येथे कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालय पुणेचे सहाय्यक आयुक्त विजय नायकल यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी सत्यजित माने, सरला पाटील, संतोष शेळके, साजिद पेंढारी, संदीप माळी, संदीप भोसले, उमेश डोंगळे, बकश पेंढारी, गजानन राजापुरे व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. SB 24 तास न्यूज मराठीसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.